पूर्णा तालुक्यात सध्या शिवसेना शिंदे गटाची जोरदार चर्चा सुरू आहे. तालुक्यातील सर्वाधिक चर्चेत असलेल्या ताडकळस जिल्हा परिषद सर्कलमध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार रामलिंग स्वामी झपाट्याने लोकप्रिय होत चालले आहेत. गावोगावी त्यांच्या प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळत असून मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर फुलकळस पंचायत समिती गणमधून शिंदे गटाचे उमेदवार सचिन आवरगण यांनाही जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. विकास कामांचा मुद्दा, जनतेशी थेट संवाद आणि तरुणांची साथ यामुळे त्यांची उमेदवारी अधिकच बळकट होत चालल्याची चर्चा आहे. एकूणच पूर्णा तालुक्यात शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांची जोरदार चर्चा असून निवडणुकीत शिंदे गटाला अनुकूल वातावरण असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. पाहूया जिल्हा परिषद उमेदवार रामलिंग स्वामी आणि फुलकळस पंचायत समिती उमेदवार सचिन आवरगण माध्यमाशी बोलताना काय म्हणाले.
पंचकराव आवरगंड, राहणार माखणी, फुलकळस पंचायत समितीमधून सर्वसाधारणमधून निवडणूक लढवत आहे.
सर, परिसरामध्ये अशी चर्चा होत आहे की शिवसेना हे डमीमध्ये फॉर्म टाकलेला आहे आणि मत विभाजन करण्यासाठी आणि मत खाण्यासाठी उभे केलेलं आहे. तर काय आपली काय वापस घेणार आहे फॉर्म का आपण काय आपली काय काय करणार आहात?
सुरुवातीला एक सांगतो तुम्हाला, मी फॉर्म वापस घेण्याचा विषय नाही. आम्ही AB form जोडलेला आहे आणि जो कोणी अशी चर्चा करत आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि आम्ही ही निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढवणार आहोत आणि कुठलीही माघार नाही. लोकांचा पूर्ण आम्हाला प्रतिसाद आहे. लोकांच्या गाठी भेटी आम्ही रोज घेत आहोत. लोक पूर्णपणे यांना कंटाळलेली आहेत.
ताडकळस आणि फुलकळस गणातील जनतेला काय आवाहन करू इच्छिता सर?
ताडकळस आणि फुलकळस गणातील लोकांना मी एवढंच आवाहन करतो, कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका व येणाऱ्या 5 तारखेला मायबाप जनतेनं सर्वांना आम्हाला धनुष्यबाणाला मतदान करून आशीर्वाद देण्यात द्यावा.
सर,
सर्व मायबाप मतदार जनतेला राम राम, नमस्कार. जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणुका 2026 या निवडणुकांमध्ये ताडकळस जिल्हा परिषद गट आणि फुलकळस पंचायत पंचायत समिती गण या गटामध्ये आमच्या जिल्हा परिषदेसाठी ज्या उमेदवारांनी फॉर्म भरला आहे, गजानन उर्फ रामलिंग भागवतराव स्वामी आणि फुलकळस पंचायत समिती गणातून सचिन मंचकराव आवरगंड यांनी सर्वसाधारण या प्रवर्गामधून फॉर्म भरलेला आहे. आणि मायबाप जनतेला मी एवढंच सांगू इच्छितो, आम्ही हे जे आता या निवडणुकीमध्ये ज्या ताकदीनं उतरलो होतो आम्ही, त्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारची माघार घेणार नाहीत. मायबाप सर्व मतदारसंघातील संपूर्ण मायबाप जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत आणि आम्हाला राजकारण म्हणून आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलो आहे. तर आम्हाला 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा आमचा मूळ अजेंडा आहे. या अजेंड्यावर आम्ही ठाम आहोत. यामध्ये आमचा सर्वात प्रमुख जर अजेंडा कुठला असेल तर सर्वात महत्त्वाचा जो आमचा अजेंडा आहे आरोग्य, शिक्षण, पाणी व्यवस्थापन, स्वच्छता आणि मतदारसंघातील जे काही विकास कामे असतील, शेतरस्ते असतील, पाणंद रस्ते असतील, रोजगार हमी योजनेची जी विविध प्रकारची वैयक्तिक कामे जी आहेत त्या कामांवर आमचा सर्वात जास्त भर असेल. आणि विविध प्रकारची विकास कामे करून आम्ही केवळ बोलून दाखवणार नाही, तिथं आम्ही जनतेला करून दाखवत आहोत. सर्वसामान्य घरातली लेकरं आहोत आम्ही, आम्ही शेतीमातीतली तळागाळातली लेकरं आहेत आम्ही. रोजच्या आमच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या आम्ही ज्या रोज अडचणी आम्ही ज्या अडचणींना सामोरं चाललो त्या अडचणी मतदारसंघातल्या पूर्व जनतेच्या आहेत, त्या अडचणीवर आम्ही 100% काम करणार आहे. आणि आता राहिला प्रश्न विरोधकांचा, विरोधकांच्या बुडाखालची माती सरकलेलीच आहे. रात्रीच्या मीटिंगमध्ये तुम्ही बघितलंच आहे सगळ्यांनी. त्यामुळे त्यांना आता जर काही आमच्या विरोधात अपप्रचार जर करायचा असेल तर अशा गोष्टी बोलणारच, कारण आम्ही फक्त गरीब घरातली लेकरं आहेत आम्ही सगळे. त्यांना राजकारण करायला एवढंच आहे, त्यांना त्यांचा जो काही गैरसमज आहे की हा आम्ही म्हणजे डमी फॉर्म म्हणून भरलेत, उद्या 28 तारखेला कळणारच आहे फॉर्म कोणाचा राहणार आहे आणि कोणाचा बाहेर निघणार आहे. त्यामुळे एवढे काय त्याच्यावर आम्ही त्या अपप्रचाराला एवढं काय महत्त्व देत नाहीत आम्ही. एवढं सांगतो आम्ही या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनिशीनं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे जिल्हा प्रमुख विशालभाऊ कदम यांनी आम्हाला पूर्ण ताकद दिली आहे या निवडणुकीमध्ये.
विकासाच्या बाबतीत सर, ताडकळस सर परिसरामध्ये सर्कलमध्ये विकास काय खुंटलेला आहे का व विकास कामे करण्याची आवश्यकता आहे का असं वाटतं का तुम्हाला?
नक्कीच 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 साहेब, मागच्या 2 टर्म झालं आम्ही निवडणूक बघतो जिल्हा परिषदेची, तेच विकासाचे मुद्दे, तोच अजेंडा, फक्त केवळ नावाला. विरोधकांनी केवळ स्वतःचे पोट भरण्यासाठी, स्वतःचे घरं भरण्यासाठी मतदारसंघातील मायबाप जनतेला खोट्या आश्वासनं, खोट्या भूलथापा देऊन मतं मिळवली, निवडून आले. आणि आज तुम्ही बघत आहे ताडकळस जिल्हा परिषद गटाचा गणाचा आणि फुलकळस पंचायत समिती गणाचा हाल काय आहे त्याने सगळ्या जनतेलाच माहिती आहे. केवळ तुमचा चेहरा आहे म्हणून तुम्ही निवडणूक जिंकू शकत नाही, तुम्हाला विकासच करून दाखवावा लागेल यावेळेस. आणि मतदार मायबापाला सगळं लक्षात आलंय, सगळ्यांनी बघितलंय मतदारसंघाचे काय हाल झाले काय नाही. त्याच्यामुळं आता मतदार राजा 100% नक्कीच जागरूक झालाय. त्यामुळं येत्या ह्या 2026च्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये 100% खात्रीनं मी सांगू इच्छितो, शिवसेना धनुष्यबाण याच निशाणीवर मायबाप जनता 100% विश्वास ठेवील आणि आम्हाला पाठबळ देऊन विकास करण्याची निश्चितच संधी देईल.
मी रामलिंग भागवत स्वामी, ताडकळस जिल्हा परिषद सर्कलमधून उमेदवारी शिवसेने गटाकडून दाखल केली आहे. सर्वप्रथम मी राज्याचे नेते एकनाथ भाऊ शिंदे व जिल्हा प्रमुख विशाल भाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली मला ही उमेदवारी दिली आहे. तरी मी सर्व सर्व गावामध्ये परिचित असल्यामुळे व मी निवडणूक लढत आहे.
काय प्रतिसाद मिळत आहे सर? तुम्ही जर खेडेपाड्यात फिरत आहात तर काय प्रतिसाद मिळत आहे आपल्याला?
खेड्यापाड्यानं गेल्यावर सर्वप्रथम नागरिकांचे असे आहे की शिवसेना ही जुनी आहे आणि ती बाळासाहेब ठाकरेंनी तयार केलेली आहे आणि आम्ही त्याचं काम करू.